नगरसेवक अभय देशमुख यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचं मत सुप्रसिद्ध जलतज्ज्ञ प्रफुल्ल कदम यांनी व्यक्त केलं. वडूज नगरपंचायतचे नगरसेवक अभय देशमुख यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतनवेळी कदम बोलत होते. नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य यांना शासनाने विविध उपक्रमांसाठी राखीव निधी दिला तर आपल्या प्रभागात वृक्ष लागवड, पुस्तक वाचनालय, व्यायामशाळा, ज्येष्ठ नागरिक उद्यान आदी सुविधा करणं सोपं होईल, असं प्रफुल्ल कदम यावेळी म्हणाले. वडूज नगरपंचायत काँग्रेस पक्षाचे नगरसेवक अभय देशमुख यांचं यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख, भैयासाहेब, डॉक्टर महेश गुरव, राहुल सजगणे, बाबा फडतरे आणि सूर्याची वाडीचे उपसरपंच रामभाऊ घोलप आदींनी अभिष्टचिंतन केलं. Bureau report, Lokrashtra.
आज वडूज नगरपालिकेचे नगरसेवक अभयसिंह देशमुख यांना वाढदिवसाच्या मनापासून मी शुभेच्छा देतो. खरं तर मी देशामध्ये आमदार खासदाराप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य आणि नगरसेवकांना पॉवर मिळाली पाहिजे याच्यासाठी राष्ट्रीय लढा उभा करतोय, चळवळ चालू आहे. अभयसिंह सारखे जर नगरसेवक भेटले तर त्यांना ताकद देणं खूप चांगलं होईल की वार्डात जर निधी दिला तर हे जसं वाचन चळवळीतून काम करतायत त्यांना त्या 10 लाख रुपये, 25 लाख रुपये जर दरवर्षी नगरसेवकांना निधी मिळाला तर त्या निधीतून ते चांगलं काम करू शकतील, असं एक विश्वास असे नगरसेवक भेटल्यानंतर मला वाटतो. आज पाण्याच्या बाबतीमध्ये माण खटाव तालुक्यामध्ये जे काही वातावरण चाललेलं आहे त्या वातावरणाबद्दल मी नंतर कधीतरी सत्य जी काय आहे ती मांडणारच आहे. तोपर्यंत मी एवढंच सांगेन की अशा तरुण मुलांना नगरपालिकेच्या माध्यमातून लोकसेवे करण्याची संधी परमेश्वरांनी द्यावी एवढी शुभेच्छा देतो आणि या निमित्तानं रणजितसिंह देशमुख साहेबांनी ही संधी दिली त्याबद्दलही मी त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो.